आवय धंद्याबद्दल बरेचसे तक्रार प्राप्त झालेले आहे परंतु सध्या आम्ही वारंवार जे आवडधंदे जे काय असेल मटकं असेल कि इतर प्रत्येक पुढे खेळत असतील जशी माहिती मिळेल तशी आम्ही आमची टीम पाठवून कारवाई केली आहे एक गेल्या वर्षाचं पूर्ण आम्ही लेख पाहतात की पूर्ण आकडेवारी बघतात खूप कारवाई केलेली आहे त्यावर आणि धंद्याला लगाम घेतलेलं आहे तरी देखील जे कोणी चोरून लपून काही करत असेल त्या नागरिकांना माझं आव्हान आहे जे कोणी चोरून लपून काही करत असेल आम्हाला कळवा आम्ही त्याचं नाव गोपने ठेवू आणि त्याच्यावर कारवाई नक्कीच करू तसेच एफ हॉटेल व्यावसायिक वगैरे लॉजिंग वगैरे त्यावर देखील आवध्याबाबत वारंवार तक्रार प्राप्त होतात त्यामुळं आम्ही रोज दिवसा आणि रात्री रोज संपूर्ण लॉजिंग चेक करत आहोत सध्या तरी आम्हाला काही आढळून आलं नाही यापुढे देखील अशा प्रकारे वेशवशा करत्याने आढळून आलेल्या हॉटेलवर आता चार ठिकाणी चार हात आम्ही कारवाई केलेली आहे आणि भविष्यात देखील जर मिळून आलं तर शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करणार आणि त्या लोकांची भेटी गोंदी त्यांनी मी समजून सांगितलेलं आहे की बाबा मला जर मिळाले तर खूप मोठी कारवाई होईल आणि आपले हॉटेल कायमस्वरूपी बंद करण्यात येईल आणि इतर देखील रंदे काय असेल रेती असेल काय असेल जशी uh, माहिती मिळेल तर आत्तापर्यंत वेळ भरपूर कारवाई आम्ही केलेली आहे आणि भविष्य देखील आम्ही करणार uh, uh, आहोत सर तक्रार करण्यासाठी आपला काही हेल्पलाईन नंबर आहे का नाही डायरेक्ट uh, माझा नंबर आहे भरपूर लोकांचा नंबर आहे जवळपास प्रत्येक गावामध्ये माझे नंबर दिलेले आहेत माझे नंबर हो द्या त्याचे नाव आम्ही गोपनीय ठेवू किंवा एकशे बारा नंबर हेल्पलाईन नंबर आहे पोलीसचा एरी टाईम इमारशी काही माहिती असेल एकशे बारा नंबरमध्ये कॉल जरी केला देखील मदत देख शंभर टक्के आपल्यापर्यंत पोहोचून जाईल आपण याबद्दल परत माझं देखील बदनापूर तालुक्यात जनतेला आव्हान आहे की आपल्याला कुठले अवैध धंदे तो काही मिळून आल्यास किंवा दारू वगैरे हो काही मिळून आल्यास तात्काळ आमच्या संपर्क करावा आणि माहिती द्यावी त्याचे नाव आम्ही गोपनी डो हे त्याचं नाव देखील कोणाला माहीत होणार नाही त्यावर कारवाई शंभर टक्के आणि तालुक्यातले शंभर टक्के अवैध धंदे बंद आहेत आणि जे काही चोर लोक झालं असेल ते शंभर त्यांच्या कारवाई केली जाईल